कर्तव्य दक्ष असणारे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी स्वतः यात प्रकरणात लक्ष घातलं आहे कवठे महाकाळ येथील दरोड्यातील आरोपीचा पाठलाग करून त्यांना पकडणाऱ्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना प्रत्येकी सात हजाराचे पारितोषिक फुलारी यांनी जाहीर केलं निलजी येथे दिनांक सत्तावीस रोजी देसाई मळ्यात शुक्रवारी मध्यरात्री चार चोरट्यांनी कर्नाटकातील मजूर कुटुंबाच्या घरात शिरून शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवत महिलेवर सामूहिक बलात्कार करून सत्तर हजाराचा घटनेमुळे तालुका हदरलाय पोलीस पथकाद्वारे या प्रकरणाचा तपास करण्यात आलाय सोडून गेलेल्या दिसून आले तेथे चौकशी केल्यानंतर मिरज ग्रामीण भागातील गुन्हेगारांची नावं निष्पन्न झाली आहेत चारही संशयित फरारी असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी माहिती दिली आहे जिल्ह्यात गांजा व अमली पदार्थांची बेकायदा विक्री रोखण्यासाठी अमली पदार्थ प्रतिबंधक विभाग मजबूत करण्याची योजना असल्यासही त्यांनी यावेळी सांगितले आरेवाडी व करेवाडी येथील दरोडातील आरोपींना पकडणाऱ्या कौठेमंकाळ व मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक कर्मचाऱ्यांना रोख पारितोषिक व प्रशस्तीपत्रक देण्यात आले पोलिसांच्या प्रतिबंधकात्मक कारवाईमुळे सांगली जिल्ह्याच्या गुन्ह्यात घट झाली असून आगामी गणेशोत्सव डॉल्बीमुक्त साजरा व्हावा यासाठी पोलीस व प्रशासनाचे प्रयत्न असल्याचं महानिरीक्षक कुलारी यांनी सांगितलंय यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर अधीक्षक रितू खोकर पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा सुनील साळुंके पोलीस अधीक्षक सतीश शिंदे भैरू तळेकर ज्योतिराम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट तिची जागर न्यूज आज आपण मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे ओळखीत आणण्यासाठी मुलाची मदत केली झाडस आणि तत्परता दाखवली त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे जिल्हा पोलीस अधीक्षक झुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे पाच कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना अठ्ठावीस तारखेला घडली आणि ती लॉबरीसारखी गंभीर घटना होती त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला दोन घटना घडल्या त्याच्यामध्ये आमचे डायल ऑनमन टूचे कर्मचारी ड्रायव्हर आणि नंतर आमचे एस डी पी ओनचे ड्रायवर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांची इतर पाच सहकाऱ्यांचे नावं ओळखीत आले आणि एकूण सहा जणांची तोडी या रॉबरीमध्ये सामील होती ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत त्याच्यानंतर ता सत्तावीस तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण चार संशयित आरोपींचे पत्ते निष्पन्न झालेले आहेत पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी ते घटना घडली त्याच्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे त्याच्यात आपण त्यांना पाच जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे सहावा आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचा शोध घेण्यात येत आहे त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता तोही अटक झालेला आहे अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी न्यायालयोनोंडूच्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले त्याच्यानंतर आमचे एस डी पीओनचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले त्यांनी तिथे प्रतिकार केला दगड मारले या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा यासाठी आम्ही त्यांना रोग बक्षीस आणि पत्र देऊन गौरव केलेला आहे नाही आम्ही अंमली पदार्थ नॉर्कॉटिक्स बाबतीत कठोर भूमिका आहे जिल्हा पोलीस दल त्याच्यामध्ये सक्षम आहे त्यांच्याकडे आपण अँटी नॉर्कॉटिक स्कॉड आहे त्याच्यात अंमली पदार्थ होणारा एक शॉन पथक सुद्धा आहे त्यांचा चांगला वापर करता येईल प्रभावीपणे करता येईल ही भूमिका सत सातत्याने कायम आहे यामध्ये आपण जे सांगताय नशेखोर लोकांचे पुनर्वसन आणि उपचार हा वेगळा मार्ग आहे आणि तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने वेगळ्या प्रकारे टॅकल करता येईल परंतु जे नशेखोर जिथून त्या वस्तू आणतात अंमली पदार्थ आणतात आणि इतर प्रकारे व्यापारात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना गोपनीय वार्ता काढून किंवा प्रत्यक्ष झडती आणि इतर मार्गाने गुन्हे दाखल करण्यात येतील आहे आहेत जे काही रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत त्यांचे डोजियर्स आणि रेकॉर्ड्स अपडेट केलेले आहेत आणि हे सगळ्या पोलीस स्टेशन्सला उपविभागामध्ये आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात रेकॉर्ड रजिस्टर रे उपलब्ध असतात निवडणूक पूर्व काळामध्ये जी आता निवडणूक लोकसभेची झाली त्या काळात मोठ्या प्रमाणात मोहीम सांगली जिल्हा पोलीस दलाने हाती घेतली होती आणि त्या प्रतिबंधक कारवाईमुळे त्यांच्या इथे संपत्तीविषयक गुन्हे आणि बॉडी गुन्ह्यांमध्ये काही प्रमाणात घट त्यांना दिसून आलेली आहे तर हीच प्रतिबंधक कारवाईचा जोर पुढे वाढवण्यात येईल जे कसुरी करतील किंवा निष्काळजीपणा